ज्ञानतीर्थ इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वखारी येथे आनंद नगरी साजरी. आज ज्ञानतीर्थ इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वखारी येथे आनंद नगरीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एकूण एकशे दहा विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल लावण्यात आले होते. या प्रसंगी मुलांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावे यासाठी पंचक्रोशीतील जे पालक विविध व्यवसाय करून झिरोमधून हिरो झाले, अशा पालकांचा संस्थेच्या वतीने सत्कार करून त्यांनी झिरोमधून हिरो होण्यासाठी काय काय प्रयत्न केले, त्यांच्या मुलांना मार्गदर्शन केले. सर्व पालक, शिक्षक, विद्यार्थी यांनी विविध स्वादिष्ट खाद्यपदार्थाचा स्वाद घेतला. आनंद नगरीमध्ये एकूण सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याण्णव रुपयाची विक्री झाली. मुलांनी खरेदी विक्री करून व्यावहारिक ज्ञान प्राप्त केले. सगळ्यांना नोकरी लागतेच याची शाश्वती नाही, त्यामुळे भविष्यात विविध व्यवसाय करूनही आपण यशस्वी होऊ शकतो, असे प्रतिपादन झिरो टू हिरो झालेले व्यक्तिमत्व विठ्ठल खैरे यांनी केले. आनंद नगरीचा सर्व विद्यार्थ्यांनी यावेळेस आनंद घेतला.